अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. माझे नाव आहे पूजा आणि स्वामी सेवा चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण अशा एका सेवेबद्दल जाणून घेणार आहोत ज्यामुळे तुमच्या हातात नेहमी पैसा टिकून राहील. तुम्हाला कधीही पैशांची कमतरता पडणार नाही या सेवेमुळे. ही सेवा ही एकवीस दिवसांची असते. ही सेवा मी स्वतः केलेली आहे, त्यामुळे मला ह्या सेवेतून खूप चांगला अनुभव आलेला आहे. त्यामुळे मला असं वाटलं का मी तुम्हाला ही सेवा सांगावी, म्हणजे तुम्हालाही यातून खूप चांगले अनुभव येतील. मैत्रिणींनो, आपल्या घरात नेहमी आपल्याला असं म्हणजे ह्या परिस्थितीला प्रत्येकाला सामोरं जावं लागतं कधीतरी, की घरात पैसा टिकत नाही आहे, घरात खूप कटकटी होत आहेत, घरात पैसा येण्याआधीच त्याला जाण्याचे मार्ग किंवा जाण्याची कारणं असतात. की एखाद्या वेळेस जर आपण खूप विचार करत असतो की आता हे एवढ्या दिवसानंतर माझ्या हातामध्ये एवढे एवढे पैसे येणार आहेत, पण ते पैसे येण्याआधीच त्या पैसा जाण्याच्या अडचणी निर्माण होतात की त्या पैसे जावंच लागतात, हातात आपल्या टिकतच नाही, असंही होतं. म्हणून ही एक सेवा आहे जी तुम्ही करू शकता आणि त्यामुळे तुमच्या हातात नेहमी नेहमीच पैसा टिकून राहील. ही एकवीस दिवसांची सेवा आहे. मी एकवीस दिवसच केली होती, परंतु आजपर्यंत मला कधीही पैशांची कमी पडलेली नाही आहे. नेहमी माझ्या हातात पैसा टिकून राहतो. मैत्रिणींनो, आपण कधी दत्तस्तुती स्तोत्राबद्दल तर ऐकलंच असेल. दत्तस्तुती स्तोत्र हे एक असं प्रभावी स्तोत्र आहे ज्यामुळे आपल्या आयुष्यात खूप बदल होतात. मैत्रिणींनो, मी माझ्या आयुष्यामध्ये ह्या स्तोत्रामुळे खूप काही अनुभव अनु अनुभवलेले आहेत, खूप मोठे मोठे. त्यामुळे माझ्याकडे पैसा कधी टिकत नसायचा, कधी खूप तारांबळ व्हायची, पैशांच्या खूप अडचणी असायच्या, ह्याला त्याला पैसे मागायला लागायचे. परंतु मी एकवीस दिवसांची ही प्रभावी सेवा केली, त्यामुळे माझ्या आयुष्यातून ह्या स ह्या अडचणीतून मी बाहेर आले. एकवीस दिवसांची सेवा असते. एकवीस दिवस आपल्याला दत्तस्तुती स्तोत्रेचं पठण करायचं असतं. संध्याकाळी जेव्हा आपण दिवा लावतो, त्या दिवा लावल्यानंतर आपण स्वामींसमोर आसन टाकून बसायचं आहे आणि दत्तस्तुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. असं आपल्याला एकवीस दिवस करायचं आहे. आपल्याला सुरुवात कशी करायची आहे ते मी सांगते. आपल्याला स्वामींसमोर किंवा दत्त दत्त मंदिर असेल तुमच्या जवळपास कुठे, तर तिथे जाऊन आपल्याला दत्त श्री दत्तांना खडीसाखरेचा प्रसाद ठेवायचा आहे आणि त्यांच्यासमोर हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि त्यांना मनोभावे सांगायचं आहे की मी एकवीस दिवसांची ही दत्तस्तुती स्तोत्राची सेवा करणार आहे. तुमच्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि माझी इच्छा पूर्ण होऊ दे असं दत्तांना सांगायचं आहे आणि घरी निघून यायचं आहे. किंवा स्वामी दत्तांचं मंदिर नसेल जर तुमच्या घरात स्वामींचा मूर्ती असेल, स्वामींची फोटो असेल, तर तुम्ही त्यासमोरही असं तुमच्या बोलू शकता. आणि त्यानंतर संध्याकाळी दिवा लावल्यानंतर आपण दत्तस्तुती स्तोत्रेचं पठण करायचं आहे. दत्तस्तुती स्तोत्र हे मराठीमध्ये आहे, खूप सोपं आहे, हे कोणीही वाचू शकतं, स्त्री किंवा पुरुष दोघांपैकी कोणीही ही सेवा करू शकतं. त्यामुळे हे संस्कृतमध्ये नाही आहे, मराठीतच आहे, त्यामुळे खूप सोपं आहे वाचायला. अगदी वाचायला पाच ते सहा मिनटं खूप पुरेसे होतात. पाच ते सहाच मिनिटांची सेवा आहे, परंतु आयुष्य बदलवणारी आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा आणि या सेवेचा लाभ घ्या. ही सेवा एकदा केल्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यात कधीच पैशाची कमतरता भासत नाही. ही सेवा मनोभावे करावी. ही सेवा करताना ह्याच्यामध्ये खंड पडू देऊ नये. एकवीस दिवस आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. एकवीस दिवस आपल्याला कोणाच्याही घरचं खायचं नाही आहे. आपण आपल्या आईचं किंवा आपल्या हातचंच आपण खाऊ शकतो. आणि जर तुम्ही बाहेर कुठे राहत असाल तर तुम्ही स्वतःच्या स्वखर्चाने म्हणजे पैशाने विकत घेऊन तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला जमतच नाही आहे, म्हणजे तुम्ही घरात नाही, बाहेर कुठे राहताय, बॅचलर राहताय, तर तुम्ही ही सेवा ह्या पद्धतीत करू शकता. तुम्ही स्वतःच्या पैशाने विकत घेऊन तुम्ही खाऊ शकता. या सेवेचे जास्त काही नियम नाही आहेत, फक्त आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे, बास इतकंच आहे. आणि खंड पडू द्यायचा नाही आहे. ही सेवा मनोभावे करावी. ह्या सेवेचा निश्चितच तुम्हाला चांगला लाभ होईल. तर भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.